खेळाडू लगावणार त्याच्यासाठी 500 रुपयाचं बक्षिसामध्ये बदल होतोय, 500 रुपयाचं बक्षीस जाहीर होतंय. आणि हे जर बक्षीस कोणी जिंकलं नाही तर ते बक्षीस मंडळाकडे जमा राहील. ओ देवराज बने चढाईसाठी उत्तम दर्जाचा चढाईपटू मित्रांनो, सुरुवातीपासूनच रॅपिड चढाई, उत्तम दर्जाची चढाई, मध्यरक्षक रसिकला प्रभावित करण्याचं काम आणि या वेळेला मात्र गुण न घेता सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल. रसिक लोंढे चढाईसाठी आहे, उत्तम दर्जाचा चढाईपटू. या ठिकाणी आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांकडून सुद्धा बक्षीस जाहीर होणार आहे. 200 रुपयाचं बक्षीस जो कोणी सुपर रेड लगावणार, अर्थात शांतारामजी कान्हो बाटले ज्यांनी या कबड्डी संग्रामाला सुरुवात केली त्या नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचे सर्वे सर्व बाटले यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. आणि रसिक मात्र जबरदस्त चढाई करतोय, रोशनला टार्गेट करतोय, एक गुण आपल्या बाजूने जोडला जातोय. पुन्हा एकदा देवराज चढाईसाठी असणारे उत्तम दर्जाचा चढाईपटू ज्याच्याकडून उत्तम प्रकारची चढाई मित्रांनो आपण अनुभवलेली आहे आणि त्याला या ठिकाणी मात्र एक गुण आपल्या संघासाठी महत्वपूर्ण जोडतोय तो देवराज बने.
या ठिकाणी वैभवी कॉलचे मालक, वैभवी कॉल सेंटर आरवलीचे मालक गंगाराम शेठ डांगरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 201 रुपयाची देणगी आलेली आहे. आम्ही मंडळ त्यांचे आभारी आहोत.
एक
हॅलो सुनील शेठ, या ठिकाणी नववे बाटलेवाडीमध्ये जेव्हा स्पर्धा चालू झाली ती स्पर्धा आजही संपन्न होत आहे, परंतु प्रथम क्रमांकाचं जे पारितोषिक आहे ते हॉटेल विक्रांतचे मालक विजय अप्पा घाट यांच्याकडून आहे. त्यांचे सुपुत्र विक्रांत घाट उर्फ भाऊ घाट इथे उपस्थित आहेत. कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करायची आहे.
निश्चितच विक्रांत दादांचं या ठिकाणी स्वागत असेल. Welcome Vikrant दादा, या ठिकाणी अंतकरणापासून स्वागत करतो. राधाकृष्ण मंदिराच्या या प्रांगणामध्ये चाललेल्या स्पर्धेमध्ये आपला सुद्धा सिंहाचा वाटा असतो. आता मात्र रसिक चढाईसाठी आहे, शिवकृपा बनेवाडीचं चॅलेंज आहे आणि हे चॅलेंज स्वीकारण्यासाठी रसिक मात्र तेज तर्रार चढाई करतो का पाहायचंय. उत्तम दर्जाची चढाई, कोपरा रक्षक आदित्य बने आणि या वेळेला मात्र थोडासा घाई करतोय तो सुबोध बने. एक गुण पुन्हा एकदा जांगलदेव कुशिवडे संघाकडे दिला जातोय. रुपेश मेने एक मोठं नाव आहे मित्रांनो, शिवकृपा असुर्डे बनेवाडीसाठी खेळताना अत्यंत चांगल्या गुणांची कमाई करणारा आणि बहुधा बाळाला चांगला या ठिकाणी सपोर्ट करण्याचं काम करतो तोच रुपेश मेढे चढाईसाठी आहे. पांड्याच्या बाजूने जोरदार आक्रमण वाढवलं जात आहे. दरम्यान मध्यरक्षक प्रणय बागडे ज्यांना प्रभावित केलेलं आहे, अतिशय चांगल्या पद्धतीची कामगिरी प्रणय बागडेची सुद्धा असते आणि सातत्यपूर्ण कामगिरीसाठी जातोय तो रसिक लोंढे. अनेक रसिकांच्या मनावरती अधिराज्य गाजवण्याचं काम करतोय.
रोशन डिकेला चॅलेंज करतोय, आव्हान देतोय, पकडण्यासाठी आमंत्रित करतोय. एका कोपऱ्यामध्ये आदरणीय विलासजी बने यांचा सुपुत्र आदित्य, विरुद्ध बाजूला रोशन डिके आणि मध्यरक्षकासाठी बाळ्या अटॅक करतोय. जोरदार टच केल्याचा दावा वादे कसवे केली जात आहेत आणि एक गुण दिला जातोय तो रसिकसाठी. जी खोली अथांग आहे, ज्यांच्याकडे अथांग ज्ञान या कबड्डीचं क्षेत्रातलं आहे ते सागरजी पवार. आणि मित्रांनो, थर्ड रेडचा बाजार झालेला आहे बाळ्यासाठी. काय करणार बाळ्या? निश्चितच आपलं स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी बनेवाडीला एक उत्तम दर्जाची चढाई बाळ्याकडून करो या मरोच्या स्थितीमधून निश्चितच स्वतःला सावरायचं आहे बाळ्या. आणि या वेळेला रसिकचा ब्लॉक.
या ठिकाणी श्री गौरे गुरुजी हे येथे उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 251 रुपयाची देणगी आली आहे. आम्ही मंडळ त्यांचे आभारी आहोत.
महामुकाबला, या महामुकाबल्यामध्ये समालोचन कक्षामधून मी सुनील शिकवण, त्याचप्रमाणे ही स्पर्धा आरपार करण्यासाठी तयार असणारे संतोषजी फुटक सर, आमच्या समेत डोरडायचं लेखन करणारे या वाडीतील एक कबड्डीपटू नितीन दादा असतील आणि गुणलेखनाची महत्त्वपूर्ण भूमिका अदा करण्याचं काम करणारे आदरणीय सुशांत दादा बाटले असतील, या सर्वांचंच कौतुक करतो. पंच पॅनल मधून आदरणीय सागरजी पवार सर, प्रीतमजी सुतार सर यांचं सुद्धा कौतुक केलं जातं. मित्रांनो, 2 दिवसाच्या या स्पर्धेमध्ये अत्यंत देखणा थरार आणि हा मात्र देवराजकडून रसिकवरती एक जोरदार आक्रमण आणि ज्या आक्रमणामधून या ठिकाणी उपयुक्त गुण घ्यायचा आहे. एक गुण मात्र सहज जोडला जातोय. प्रणयच्या रूपाने एक अव्वल दर्जाचा गडी मात्र गारद केला जातोय आणि एक गुण पुन्हा एकदा शिवकृपा बनेवाडी संघामध्ये. 2-5. पहिलं सत्र चालू मित्रांनो, एक मोठा सामना, कारण ज्या भूमीला सवय आहे ती कबड्डी खेळाची आणि त्या भूमीमध्ये आपण अनेक भूमिपुत्र ज्यांनी कबड्डी खेळामध्ये आपलं नैपुण्य दाखवलं, नाव कमावलं, शांतारामजी कानू बाटलेपासून अचल अथर्व इथपर्यंतची पिढी सातत्य अनेक क्रीडा रसिक साक्षीदार आहे. निश्चितच सुवर्ण क्षणाचे तुम्ही आम्ही सर्वच मानकरी होतोय. अनेक मातब्बर खेळाडू सुद्धा आपल्या सावर्डे पंचक्रोशीमधून आले. अंकुश दादा खुमणे आमचे आवडते लाडके खेळाडू, अनेक मातब्बर खेळाडू या सामन्याचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित आहे. त्या सर्वांचं स्वागत केलं जातं मित्रांनो. थर्ड रेडचा बजर आदित्यसाठी. निश्चितच या चढाईमधून त्याला गुण घेणं गरजेचं आहे. व्यासपीठावर विराजमान असलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचं मनपूर्वक कौतुक केलं जात आहे. आणि पुन्हा एकदा हो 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 डुअरडायच्या या चढाईमधून आपण पाहतोय ज्याचा टॅकल झाला ना मित्रांनो तो देवराज बने एका जागेवरती आदित्यला या ठिकाणी थांबवतोय.
आणि रुपेश मेने पुन्हा एकदा चुरस सामन्यामध्ये अत्यंत चुरसीची वेळ येते. या ठिकाणी पुन्हा एकदा शिवकृपा असुर्डे बनेवाडीचा संघ आपल्या दिशेने सामना झुकवताना पाहतोय आणि दरम्यान रुपेश मेने आपल्या मैदानामध्ये दाखल होत असतो. गरम एक वातावरण तयार केलं जात आहे शिवकृपाच्या बाजूने, कारण जांगलदेव संघ एक सक्षम संघ आहे. आतापर्यंत झालेल्या स्पर्धेमध्ये विजेता पदक आपल्या बाजूने झुकवण्यासाठी केव्हाही तयार असणारा जांगलदेव कुशिवडेचा संघ आणि विशेष करून रसिक लोंढेची खेळी प्रभावशाली ठरते. आतापर्यंतच्या खेळीमध्ये रसिक लोंढेनं बहारदार खेळ केलेला आहे. दरम्यान पहिल्या सत्रामध्ये पुन्हा एकदा आपण पाहतोय रसिक मात्र आपल्या मैदानावर दाखल होताना. रुपेश मेणे do or डायचा बजर वाजलेला आहे. निर्णायक सत्रामधली अतिशय चांगली चढाई, खोलवर जावं लागतंय आणि यावेळेला मात्र रुपेश डॅश गुण मात्र मिळतोय तो जांगलदेव संघाला. आणि ज्या वेळेला जांगलदेव संघाची पडझड होते ना, त्यावेळेला ती पडझड रोखण्यासाठी येतो तो करण पंडव, ज्याचं नाव मोठं आहे, ज्याच्याकडे चांगली चपळता आहे मित्रांनो, ज्याच्या चपळतेच्या जोरावरती संघ हाताने गडी मारण्याची कला या कड्याची वेगळीच आहे. पावलांचा सुंदर उपयोग करतो, खोलवर चढाईनं मित्रांनो प्रभावित करण्याचं काम करतो. आणि या वेळेला मात्र निश्चितच एक गुण घेतला जातोय. चढाईसाठी असणार आहे तो या वेळेला देवराज बने, ज्यानं खास करून प्रभावित केले शिवकृपा बनेवाडी संघासाठी उपयुक्त खेळी करण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितच शिवसह्याद्री प्रीमियर लीग कोंडमाळामध्ये सुद्धा उत्तम काम केलं होतं तोच देवराज बने. आता मात्र सुपर टॅकल ऑन. रोहित, देवराज आणि राज साटलेचं चॅलेंज असणार आहे. चंदू दादांची ही खेळी किती सार्थकी ठरते पाहायचंय, कारण यामधून जर सार्थक राज, देवराज आणि हो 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 या ठिकाणी जबरदस्त कमाई आपण पाहतोय मित्रांनो. अतिशय झपाट्यानं केलेली ही खेळी आणि तेवढाच टॅकल चांगला. 5-7. जसा सामना महामुकाबला पाहिजे होता तसाच होताना आपण पाहतोय, कारण या ठिकाणी पहिलं सत्र जवळजवळ समाप्तीकडे वळतंय, पण निश्चितच एक उपयुक्त सामना आपणा समोर संपन्न होतोय. तुम्ही आम्ही ठरतोय एका सुवर्ण क्षणाचे मानकरी, कारण अत्यंत दर्जेदार सामना या ठिकाणी संपन्न होत असताना देवराज बने पुन्हा एकदा चढाईसाठी आणि ही चढाई मात्र रिकामी असणार आहे. करण पंडव चढाईसाठी, 4 गडी मैदानात, आदित्य, राज समोर रोहित आणि देवराज बने. हे चॅलेंज स्वीकारतो का तो करण पंडव? हो हो हो, खोलवर जायचं आणि अव्वल दर्जाचा मोहरा घेऊन यायचं, ही एक चांगली संधी मात्र वाया घालवत नाही तो करण. आणि आता मात्र थर्ड रेडचा बजर, डोरडायचा बजर वाजला जातोय. करो या मरोची परिस्थिती निर्माण होते. देवराज आपली सुटका करणं गरजेचं आहे. या ठिकाणी मात्र देवराज जखडला गेला तर मात्र कठीण समय. हो हो हो, जबरदस्त. आणि पुन्हा एकदा देवराजला अप्रतिम पद्धतीनं पकड, गुण मिळतोय तो चांगलदेव कुशिवडे संघामध्ये. आता मात्र पुन्हा एकदा मॅच वर पकड बसू लागलेली आहे. या सामन्यावरती आपलं वर्चस्व दाखवू लागलेलं आहे तो जांगलदेव कुशिवडे, कारण आपण पाहतोय करण पंडवची बहारदार खेळी या सामन्यामध्ये. खऱ्या अर्थानं आपल्या सामन्याची नैया किनाऱ्याला लावण्यासाठी करण पंडव धावतोय. आणि या ठिकाणी आदित्य बने निश्चितच चांगली चढाई करायची, कोपरा रक्षक म्हणून कामगिरी करताना आदित्यची ही कामगिरी जबरदस्त. खराब टॅकल तो साहिल निर्मळ याचा. आणि पुन्हा एकदा अटॅक, बाळ्या आणि आदित्य ही जोडी मैदानात. हे मात्र युद्ध कशा प्रकारे होतं आपण पाहायचंय. करणवरती हल्ला चढवला जातोय मित्रांनो, जोरदार आक्रमण केलं जातंय, प्रतिकार केला जातोय. हो हो हो, पुन्हा एकदा सक्सेस होतोय. एक नाट्यमय मोड येऊन एक निर्णायक सत्र संपन्न होताना आपण पाहतोय. ऑलआउटची नामुष्की, ऑल आउट दिलं जात आहे आणि आता मात्र 3 गुणांची कमाई होणार ती जांगलदेव कुशिवडे संघामध्ये. प्रशांत चढाईसाठी असणार आहे तो बाळ्या. मोठं अंतर तयार होतंय. बाळ्याकडून खूप साऱ्या अपेक्षा संघ व्यवस्थापनला. या ठिकाणी खोलवर चढाईनं साहिलला मात्र आपल्या सापळ्यात ओढतोय. एक गुण सहज जोडला जातोय शिवकृपासाठी. बाळ्यावरती मात्र या ठिकाणी करण ज्यांना एक हाती विजय खेचण्याचं काम केलं मित्रांनो. ज्या वेळेला रसिक चालत नाही, आदित्य चालत नाही, त्यावेळेला मात्र आपली पावर दाखवण्याचं काम करतो तो करण. आणि मित्रांनो, ज्याच्या पावलांमध्ये ताकद आहे, ज्याचा सराव दररोज कसून असतो, तोच करण या ठिकाणी चांगलदेव कुशिवडेसाठी उपयुक्त खेळी करताना शिवकृपानं मात्र चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. मानलं पाहिजे शिवकृपा असुर्डे या संघाला. एक उत्तम दर्जाचा संघ या ठिकाणी खेळताना आपण पाहतोय. दरम्यान आता मात्र देवराज बने चढाईसाठी असणार आहे. सावर्डे पंचक्रोशीमधून मातब्बर खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांचा खरंच नामोल्लेख या ठिकाणी पुन्हा एकदा करतो. अत्यंत दर्जेदार खेळाडूंचा भरणा हा सामना पाहण्यासाठी उपस्थित आहेत. मला वाटतं वाघजाईमधून अंकुश दादा आणि सर्वच त्यांचे लाडके खेळाडू आणि विविध क्षेत्रामधून आपण पाहतोय या ठिकाणी बरेचसे खेळाडू आम्हाला दिसत आहेत. त्यांचं मनपूर्वक बाटलेवाडीच्या या ऐतिहासिक प्रांगणावरती स्वागत असेल मित्रांनो. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 4 करण पंडव, अतिशय तेज तर्रार चढाई हवी असेल ना त्यावेळेला ज्याचा उपयोग केला जातो तो करण अतिशय जबरदस्त चढाई करतोय आणि लगभग मध्यरेषेच्या आसपास येऊन आपल्या मैदानामध्ये दाखल होण्यासाठी तयार आहे तो करण पंडव.
सुनील दादा, जे मातब्बर खेळाडू आले ते खेळाडू या मैदानी काही शिवस्वराज्य संघटनेची इथे स्थापना होण्यापूर्वी अतिशय सुंदर असं प्रदर्शन त्यांचं या मैदानात होत होतं. सर्वच आलेल्या या खेळाडूंचा मी नवयुवक बाटलेवाडीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
निश्चितच सर्वच खेळाडूंचं स्वागत करत असताना आदित्य बने या ठिकाणी आदित्य वनगेच्या या चढाईमधून डुओरडायचा प्रकार झालेला आदित्य आणि या ठिकाणी मात्र देवराजची ही चूक असणार आहे. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो या वेळेला प्रशांत उर्फ बाळ्या. धमाकेदार परफॉर्मन्स करायचा असेल, उत्तम खेळाचं सादरीकरण. बाळ्या बाळ्या आणि बाळ्या या वेळेला मात्र बाळ्याला पकड होते. मित्रांनो, थोडासा जोर कमी पडतोय, अन्यथा बाळ्या मात्र या ठिकाणी एक मोठं प्रदर्शन करू शकला असता. आणि आता मात्र करण पांडव चढाईसाठी 16-7, खूप मोठं अंतर तयार होतंय. आपण पाहतोय नवयुवक खेरशेत बाटलेवाडीच्या प्रांगणावरती एक ऐतिहासिक इतिहास लिहिला जातो, एक नवीन 2024 मधला शोध. अर्थात या चमचमत्या ट्रॉफीवरती कोण आपलं नाव सुवर्ण अक्षरामध्ये कोरणार याचं चित्र स्पष्ट होण्यासाठी 6 मिनिटं आणि 45 सेकंद बाकी आहेत. अजूनही संधी आहे शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाला की आपल्या संघाकडून उपयुक्त खेळ या ठिकाणी होऊ शकतो. निश्चितच एका चांगल्या खेळामधून आपण पाहतोय करण पांडव चढाईसाठी असणार आहे. आदित्यच्या बाजूने जोरदार आक्रमण, पण पुन्हा एकदा संयमी खेळाचं प्रदर्शन करतोय तो करण पांडव. एक चांगला लीड ओळखून आपली खेळी करतोय आणि लगभग निर्णायक सत्रामध्ये आपण केलेली कामगिरी एक जबरदस्त आहे. पहिलं सत्र कमालीचं या ठिकाणी खेळल्यानंतर थोडासा आराम या ठिकाणी केला जातोय तो करण पांडव आणि त्याच्या संपूर्ण सहकार्यांकडून. मात्र जे आता करावं लागणार ना मित्रांनो ते रुपेश मेणे अर्थात शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाला जोरदार आक्रमण, अनेक सपोर्टर या ठिकाणी शिवकृपा असुर्डे बनेवाडीमधून बोनस घेतला जातोय रुपेश कडून, कौतुक केलं जातंय रुपेश दादा चोगले या सर्वांचं उत्तम मार्गदर्शन. चालू वर्षी मित्रांनो जो हंगाम संपन्न झाला आपल्या शिवस्वराज्य कबड्डी संघटनेचा, या संघटनेमधून 5 ज्या फायनल झाल्या, 9 ज्या सेमी फायनल झाल्या, 9 ज्या आयोजनामध्ये उत्तम कामगिरी करण्यात आली, या 9 पैकी 5 फायनल जिंकण्याचं काम. हो हो हो, कमाल!
2 गुणांची कमाई, स्वतःची सुटका किती अप्रतिम. ग्रँड फिनालेचा अर्थात महामुकाबल्याचा उत्तम कामगिरी केलेली आहे. महामुकाबला आपल्या बाजूने जिंकलेला आहे तो चांगलदेव कुशिवडे या संघानं. आता मात्र या पर्वाचा नवीन शोध रुपेश मेणे. 18-9, अजूनही अर्धा पल्ला तोडायचा आहे, अर्ध अंतर पार करायचंय. 9-18 अशी मोठी परिस्थिती आणि सामना संपण्यासाठी लगभग 5 मिनिटांचा कालावधी या ठिकाणी शिल्लक असताना 18-9 अशी परिस्थिती. करण पंडव चढाईसाठी गोलवर चढाई या ठिकाणी राज साटलेवरती जोरदार अटॅक केला जातोय आणि पुन्हा एकदा आपल्या सामन्यामध्ये सहभागी होण्यासाठी सज्ज होतोय तो करण पंडव. देवराज बने एक उत्तम दर्जाचा चढाईपटू आहे, एक चांगल्या पद्धतीची चढाई पूर्ण करतो का पाहायचं आहे. या वेळेला करण पंडव याच्यावरती पुन्हा एकदा जबाबदारी येते आपल्या संघाला सावरण्याची, कारण लीड मोठं आहे, फक्त हे मेंटेन करणं गरजेचं आहे, चांगल्या पद्धतीनं खेळ करणं गरजेचं आहे. शिवकृपाला मात्र या ठिकाणी धाडस करावंच लागेल. बाळ्या बाहेर आहे, रोशन बाहेर असताना एक उत्तम दर्जाचा खेळ शिवकृपा बनेवाडी संघाकडून होणं गरजेचं आहे. बघूया कोणता असा अव्वल दर्जाचा मोहरा जो शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाला तारण्याचं काम करू शकतो. रुपेश मेणे आतापर्यंत 2 गुण घेतल्यानंतर उत्तम दर्जाची चढाई पूर्ण करत असताना या वेळेला मात्र बोनस घेत नाहीये. लगभग do or die.
हॅलो, आलेल्या रसिक प्रेक्षकांना सूचना आहे, श्रीपत ओकटे यांच्या दुकानासमोर इको गाडी कोणाची आहे, कृपया या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्या ठिकाणी अडकलेल्या आहेत. ज्यांची इको गाडी असेल त्यांनी ताबडतोब तिथून काढायची आहे. चला, कोणाची असेल इको गाडी आपल्याला माहिती असेल लगेचच काढायचं आहे. रस्ता पॅक झाला या ठिकाणी.
हो हो हो, ही सुटका मात्र अप्रतिम आहे. सुपर रेडचं दर्शन आधी. त्याचप्रमाणे आदरणीय प्रकाशराव जाधव साहेबांनी लावलेले 200 रुपयाचा बक्षिसाचा मानकरी ठरतोय तो या ठिकाणी आदित्य वनगे. देवराज पुन्हा एकदा चांगली चढाई करतोय. या चढाईमधून हमखास गुण घ्यायचंय देवराजला, अंतर कमी करायचंय. 2-3 मिनिटं आणि 5 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना हा हा पांड्याचा डॅश या ठिकाणी पांड्याचा ब्लॉक आपण बघतोय. 3 मिनिटांमध्ये स्वतःला सिद्ध करावं लागेल. शिवकृपा असुर्डे बनेवाडी, रोहित बाळ्या, याप्रमाणे रोशन, सर्वच खेळाडू सज्ज होत आहेत. दरम्यान खूप मोठं अंतर तयार होत आहे. 21-9 अशी परिस्थिती. या परिस्थितीमध्ये बिघाड आणण्याचं काम करू शकतो तो रुपेश बाळ्या अथवा देवराज. आपण पाहूया कोणता असा अव्वल दर्जाचा मोहरा या सामन्यामध्ये निश्चितच बदल घडवून आणण्याचं काम करू शकतो.
24-9 अशी परिस्थिती झालेली आहे. बाळ्या पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. 2 मिनिटाचा खेळ बाकी असताना आपण पाहतोय मोठी चढाई करावी लागणार ती प्रशांत याला. घडी टिपण्याचा सुंदर असा प्रयत्न केला जातोय प्रशांत कडून, सातत्यपूर्ण कामगिरी केली जाते मित्रांनो. एक मोठं काम बाळ्याला मात्र या ठिकाणी सफलता येते. एक गुण बाळ्या सहज घेतोय आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो रसिक लोंढे. रसिक लोंढे जांगलदेव कुशिवडेमध्ये दाखल झाल्यापासून जांगलदेव कुशिवडे संघाची ताकद वाढलेली आहे. निश्चितच ज्याच्या जोरावरती आपण पाहिलेलं आहे 5 आयोजनात 9 आयोजनापैकी 5 स्पर्धेचा अंतिम विजेतापद आपल्या बाजूला खेचण्याची तयारी जांगलदेव कुशिवडे संघाने या वर्षी केलेली आहे आणि मोठा वाटा आहे तो रसिक आणि आदित्य वनगे याचा. आता मात्र चढाईसाठी आहे तो रुपेश मेढे, सहकारी आहे राजेश गुरव सुद्धा आमचे या बाजूने आहेत. आपण पाहतोय हो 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 चांगल्या प्रकारे पकड होते रुपेश मेढे याला. आणि मित्रांनो आता विसल वाजली जाते. मोठा धमाका करू शकला असता तो रुपेश मेढे. 1 मिनिट आणि 5 सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. रसिक लोंढे चढाईसाठी असणार आहे. या चढाईमधून रसिक किती गुण घेतो आपण पाहायचंय. करतो सुशांतजी बाटले, त्याचप्रमाणे नितीन दादा बाटले यांचं सुरुवातीला अशा प्रकारची चूक झाली. 2 दिवसाच्या स्पर्धेमध्ये मित्रांनो सुशांत बाटले आणि नितीन दादांसाठी टाळ्या वाजवूया. आतापर्यंत ज्यांचं लेखन अचूक झालेलं आहे. थोडस सामना बघताना अशा चुका होतात, ते सोडून देऊया. आता मात्र रसिक लोंढे चढाईसाठी आहे. केवळ औपचारिकता बाकी आहे. सामना संपण्यासाठी शेवटच्या 40 सेकंदाचा खेळ बाकी असताना खूप मोठं अंतर तयार होतोय आणि या ठिकाणी चढाईसाठी असणार आहे तो देवराज बने. निश्चितच 2024 राधाकृष्ण मंदिराच्या प्रांगणामध्ये संपन्न होणाऱ्या रामनवमी उत्सवानिमित्तानं भव्य दिव्य स्पर्धेचा मानकरी ठरतोय. अर्थात अव्वल क्रमांकावर चमचमत्या ट्रॉफीवर नाव करतोय तो जांगलदेव कुशिवडे.